श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु दत्तात्रय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय चोवीस, भर्तरीची जन्मकथा. उर्वशीच्या दर्शनाने जेव्हा सूर्याची सृजनशक्ती उत्पन्न झाली तेव्हा त्यातील काही भाग लोमस ऋषींच्या आश्रमात घटात पडला व त्यातून पुढे अगस्त्यांचा जन्म झाला. तर दुसऱ्या भागात कौलिक ऋषींच्या आश्रमाच्या अंगणात त्यांनी ठेवलेल्या भिक्षापात्रात म्हणजेच भर्तरीत पडला. कौलिकांनी ते सूर्यतेज कलियुग येईपर्यंत भर्तरीत जपून ठेवले व कलियुग आल्यावर ती भर्तरी नावाची भिक्षापात्र त्यांनी मंदार पर्वताच्या एका गुहेत ठेवली. त्या गुहेत काही मधमाशांनी पोळे केले होते. त्या भर्तरीत दुर्मिळ ऋषींनी जीवभावाने प्रवेश केला व ते मानवी बालक मधमाशांच्या पोळ्यातून पडणाऱ्या मधाने आपले उदर भरत होते. पुढे हे बालक मोठे होऊन गुहेबाहेर पडले. तो गवतात कुरणावर पडून रडू लागला. तेथे एक हरिण चरत चरत आली. ती हरिण गर्भवती होती. तिने तिथे दोन पिल्लांना जन्म दिला. मागे वळून पाहिले तर तिला तीन पिल्लं दिसली. दोन तिचीच पिल्लं होती तर एक बालक म्हणजे आपलेच पिल्लू असे तिला वाटले. त्याला तिने स्वतःची आचले तोंडात देऊन दूध पिण्यास शिकविले. तो बालक त्या हरिणीने वाढवला. त्यामुळे त्याला पशुपक्ष्यांचीच भाषा येऊ लागली. तो हरणी मागून हातापायांनी हरणाप्रमाणेच चालू लागला. पुढे असे झाले की अरण्यातून जयसिंग व रेणुका नावाचे जोडपे जात असताना त्यांना हा मानवी बालक दिसला. त्यांना त्याचे तेजस्वी रूप व हरणांसारखे चालणे पाहून अचंबा वाटला. हा नक्की मानव बालक आहे. आपण त्याची आई शोधून काढू आणि हा तिच्या स्वाधीन करू, असा विचार करून जयसिंहाने धावत जाऊन त्या मुलाला उचलून घेतले व त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. पण बालकाला फक्त हरणाचीच भाषा बोलता येत होती, म्हणून तो फक्त बॅ बॅ करत मोठ्या आवाजाने ओरडू लागला, रडू लागला. ती हरिणीही केविलवाणी होऊन ओरडू लागली, पण जयसिंगाला ते काही समजले नाही. हा मुलगा कदाचित मुका असावा असं त्याला वाटले. जयसिंग हा एक भाट होता. त्याने मुलाला वस्तीत घेऊन जायचे ठरवले आणि झपाट्याने ती दोघे चालू लागली. पुष्कळ अंतरापर्यंत ती हरिणीही त्यांच्या मागे मागे त्यांचा मागोवा काढत व्याकुलपणे ओरडत आली. पण अरण्य संपल्यावर ती वस्तीत न जाता आजूबाजूला फिरत असे. दोन चार दिवस गेले व नंतर हरणी त्या मुलाकडे येण्याचे सोडून दिले. जयसिंगाच्या घरी तो मुलगा वाढू लागला. त्याची आई कोण याचा पुष्कळ शोध करूनही त्यांना तिचा पत्ता लागत नव्हता. त्याला आईच नव्हती तर पत्ता कसा लागणार? तो हळूहळू दोन पायांवर हात सोडून उभा राहायला शिकला व मानवी भाषेतील शब्द शिकू लागला. त्याला आपला पुत्र समजून त्या दोघांनी त्याचे संगोपन करू लागले. पुढे एकदा त्यांनी काशीस जाऊन विश्वनाथाचे दर्शन घेण्याचे ठरविले. त्याप्रमाणे यात्रा करीत ती काशी येथे पोहोचली. विश्वनाथाच्या मंदिरात ती दोघे जण आपल्या जवळच्या त्या मुलाला घेऊन प्रवेश करीत होती. मुलाला घेऊन गाभाऱ्यात जात असताना ओम नमः शिवाय, शंभो, जय विश्वेश्वर इत्यादी म्हणत त्यांनी हात जोडले. त्यावेळी असा चमत्कार झाला की शिवलिंगातून प्रेमळ व गंभीर वाणी उमटली. या भर्तरीनाथ दुर्मिळ नारायणा अवतारात ना भूतलिकात. जयसिंग व रेणुका यांनी तो आवाज ऐकला व ते व ते चकित झाले. हा मुलगा अवतारी दिसतो. विश्वनाथानेच त्याला भर्तरी म्हणून हाक मारली. त्याचे नाव भर्तरी असेच ठेवू या असे त्यांनी ठरविले. घरी गेल्यावर जयसिंगाने त्या मुलाला फार प्रेमाने व आपल्याकडून शक्य तेवढ्या सुखात वाढविले. होता होता भर्तरी सोळा वर्षाचा झाला. काशीतच त्यांनी एवढी वर्ष मुक्काम ठेवला होता. ती दोघे आपल्या गावी परत जायला निघाली असता अरण्यात जयसिंगाला लुटारूंनी त्यांना मारून त्यांच्या जवळचे सर्व द्रव्य चोरून नेले. ही बातमी रेणुकाला समजल्यावर तिनेही स्वतः नवऱ्याबरोबर जाण्याचे ठरवले व ह्या दोघांच्या मृत्यूने भर्तरी परत अनाथ झाला. आपल्या पालक मातापित्यांच्या मरणाचे त्याला फार दुःख झाले. तो रडत असताना त्याच वाटेने मोठ्या सुरक्षेसह बंदोबस्ताने वंजारी व्यापाऱ्यांचा एक गट अवंती नगरीकडे चालला होता. त्यांनी त्याला पाहिले व त्याचे सांत्वन केले. चांगला तेजस्वी हुशार मुलगा दिसतो, आपल्या उपयोगी पडेल व अनाथ असल्यामुळे त्याचा कुणीही नाही अशा विचाराने त्यांनी त्याला आपल्याबरोबर घेतले. आपल्या सद्गुणांनी भर्तरी थोड्याच कालात सर्वांचा आवडता झाला. गावोगावी व्यापार करीत ते लोक अवंतीच्या दिशेने पुष्कळ माल घेऊन निघाले. फलश्रुती. या चोवीसाव्या अध्यायाच्या पठणाने पूर्वजन्मीचे बालहत्येचे पातक नष्ट होऊन मुले सुखी होतील. हरिओम तत्सत.